नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बऱ्याच दिवसानंतर मी हा व्हिडिओ अपलोड करते, तर त्यासाठी ना मी तुमच्या सर्वांची माफी मागते. तर इथून पुढे ना मी रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत जाईन. तर आज ना मी इथे पॅनकेक बनवलेले आहे, खायला खूप छान टेस्टी झालं. तर कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा कलर आलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे पॅनकेकसाठी ना मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून ना मी इथे बेकिंग पावडर घेतलेला आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे चाळून झालेलं आहे. तर इथे मी 1/4 कप मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडरने ना पॅनकेकला खूप छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ना मी इथे 1 टेबलस्पून मध घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मी इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण मिश्रण बनवताना ना मग जवळजवळ 1 कप दूध लागलेलं आहे हे मिश्रण तयार करण्यासाठी. तर थोडं थोडं दूध मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठ्या आणि गुठळ्या नाही व्हायला पाहिजे. एकदम प्लेन असं आपल्याला हे आपण केकचं मिश्रण कसं बनवतो ना तशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. हवं तर तुम्ही हे पॅनकेक ना पूर्ण गव्हाच्या पिठामध्ये म्हणजे पूर्ण 1 कप गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा पूर्ण 1 कप मैदासुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे पॅनकेकचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम एकसंध असं हे आणि एकदम चमकसुद्धा आलेला आहे या मिश्रणाला. तर अशा पद्धतीने आपलं हे पॅनकेकचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. ते मी साईडला ठेवते. तर इथं मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, तो मी गॅसवरती ठेवते गरम करायला. आणि आपले पॅनकेक एकसारख्या आकाराचे व्हायला पाहिजे यासाठी ना मी इथे 1/4 कपचे हे मेजरमेंट कप घेतलेले आहे, जेणेकरून सर्व पॅनकेक ना एकाच आकाराचे होतील म्हणून. तुम्ही हवं असेल तर तुम्ही एक छोटीशी एक कुठली तरी एक छोटीशी वाटी करू शकता आणि त्या छोट्याशा एका वाटीने पूर्ण मिश्रण तव्यावरती वतून द्यायचं, त्याला पसरून वगैरे घ्यायचं नाही आहे. आणि आपले पॅनकेक ना सर्व एका आकाराचे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने हे बनवून तयार झालेले आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे पॅनकेक बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम जाळीदार असा आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे पॅनकेक बनवून आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरा पॅनकेकसुद्धा इथे बनवून घेते, तोही मी मेजरमेंटच्या कपनीच बनवून घेते. त्यामुळे काय होते, आपले सर्व पॅनकेक ना एकाच आकाराचे बनवून तयार होतात आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तर एकदम जाळीदार बघू शकता तुम्ही किती छान जाळीदार असे हे बनवून तयार झालेले आहे आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही छान असा एकसारखाच कलर आलेला आहे. हे कलर ना एकदम आपण गॅसचा फ्लेम मंद ठेवल्यामुळे ना अशा पद्धतीने कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पॅनकेकसुद्धा बनवून घेते. तर बाकीचे पॅनकेक बनवून तयार झाले आहेत, कलरसुद्धा बघू शकता तुम्ही छान आलेला आहे आणि सर्व पॅनकेक ना एकाच आकाराचे बनवून तयार झाले आहेत. हे पॅनकेक बनवताना ना खूप छान असा खमंग असा गोडसर वास येत होता. तर एकदम जाळीदार असे एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे पॅनकेक बनवून तयार झालेले आहेत.
हे पॅन केक तुम्ही मुलांना आतमध्ये मुलांना खाण्यासाठी तुम्ही चॉकलेट स्प्रेड लावूनसुद्धा देऊ शकता किंवा मध स्प्रेड करूनसुद्धा देऊ शकता. तर हे ना मी मुलांना मधासोबत दिलेले खायला. तर इथं मी आतसुद्धा कट करून दाखवते तुम्हाला, आतपर्यंत खूप छान शिजलेलं आहे आणि कच्चं राहिलेलं नाही आहे जरासुद्धा. तर इथे मी एका प्लेटमध्ये एक पॅन केक काढून घेते, वरून थोडंसं मध स्प्रेड करून घेते. तुम्ही हवं तर तुम्ही मुलांना चॉकलेट स्प्रेड करूनसुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा पॅन केक बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.